शालेय शिक्षण अभ्यासक्रमामध्ये राज्य सरकारनं हिंदी भाषेची सक्ती केली. त्यानंतर आता या मुद्द्यावरून भाजप आणि मनसे यांच्यामध्ये जुंपल्याचं दिसतंय. तर हिंदी भाषेच्या समर्थनार्थ मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानाच्या परिसरामध्ये भाजपकडून जोरदार बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. तर हिंदी सक्ती संदर्भात राज्य सरकारनं काढलेला जी आर मनसेकडून पाडण्यात आलेला होता. आता या बॅनरबाजीचं देखील भाजपनं या बॅनरबाजीच्या माध्यमातून भाजपनं मनसेला डिवचण्याचाही प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात सविस्तर अपडेट घेतली आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी, आपण बघूया.
नव्या शैक्षणिक धोरणानुसार हिंदी भाषा ही सक्तीची असणार असल्याचा एक जी आर आला. त्यानंतर मनसेने याबाबत आक्रमक भूमिका घेतली. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेत जर हिंदीची सक्ती करत असाल तर संघर्ष अटळ आहे अशा पद्धतीची भूमिका घेतली. त्यानंतर मनसेने बॅनर लावले आणि आता त्याला प्रत्युत्तर म्हणून भाजपकडून देखील बॅनर लावण्यात आलेले आहेत. थेट राज ठाकरे जे मनसेचे प-, पक्षप्रमुख आहेत त्यांच्या घराशेजारीच भाजपकडून, मुंबई भाजपकडून बॅनर लावण्यात आलेले आहेत. यामध्ये ही नवे भाषेची सक्ती तर ही महाराष्ट्राची भक्ती अशा आशयाचे बॅनर या ठिकाणी राज ठाकरे यांच्या घराच्या शेजारीच लावण्यात आलेले आहेत. मुंबई भाजपकडून हे बॅनर लावण्यात आलेले आहेत. भाजप तोडत नाही, भाषा जोडते, साऱ्या देशांशी संवाद, महाराष्ट्र देतो साथ अशा आशयाचा हा बॅनर आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहितसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.